हाय फ्रेंड्स, Swati Easy Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण Diwali चा आणखीन एक पदार्थ बघणार आहे आणि तो म्हणजे Shankarpali. तर जाऊया आपल्या किचनकडे आणि सुरू करूया आपली आजची रेसिपी. शंकरपाळीसाठी आपल्याला लागणारं साहित्य 2 कप मैदा आहे, 1.25 कप पिठी साखर आहे, अर्धा कप तूप आहे. हे आपल्याला वितळून घ्यायचं आहे. वेलची पूड आहे, पाव कप बारीक रवा आहे आणि अर्धा कप दूध आहे. आधी आपण साखर वितळून घेऊया दुधामध्ये. तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा वापरू शकता. मी पिठी साखर घेतली आहे. जर तुम्हाला साखर आपली नॉर्मल साखर जर घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण त्याला वितळायला थोडा टाईम लागतो आणि दूध जास्त गरम होतं. पण आपल्याला दूध जास्त गरम करायचं नाही आहे, कोमटच ठेवायचं आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे ह्याच्या गुठळ्या नाही होणार. आपलं दूधसुद्धा कोमट झालं आहे व्यवस्थित आणि साखरसुद्धा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाली आहे, मेल्ट झाली आहे साखर, तुम्ही बघू शकता. मी दुधाचं आणि साखरेचं मिश्रण बाजूला काढून ठेवलं आहे, ते आपलं मेल्ट झालेलं आहे साखर दुधामध्ये. आपण आता या पॅनमध्ये तूप मेल्ट करून घेऊया. बाउलमध्ये आपण आता मैदा काढून घेऊया. मी तूप मेल्ट करायला ठेवलं आहे. त्याच्यातच आपण बारीक रवा घेतला आहे मी हा पाव कप, तो सुद्धा त्याच्यात टाकायचा आहे. आणि वेलची, यात थोडं आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठसुद्धा टाकणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपण जे तूप गरम करून घेतलं होतं ते आता आपण ह्याच्यात घालणार आहे. हे मी अर्धा कप बरोबर मोजून तूप घेतले. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण तूप आणि मैदा.
तूप मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मैद्यामध्ये. यातच आपण आता साखरेचं आणि दुधाचं जे मिश्रण केलं होतं ते आपल्याला घालायचं आहे. हे आपल्याला थोडं थोडं घालून मळून घ्यायचं आहे. हे मी थोडं थोडं घालून मळून घेते. हा आपला मैदा मळून झाला आहे शंकरपाळीचा. यात जर तुम्हाला पातळ वाटलं सारण तर तुम्ही 1 ते 2 चमचे मैदासुद्धा ॲड करू शकता त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित मळून आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचं. हा मैदा आपला चांगला अर्धा ते पाऊण तास मी भिजवला आहे. आता आपण ह्याला लाटून घेऊया. हे मी जवळजवळ 3 पोळ्यांचं मिळून एक पोळी असं इतपत आपल्याला जाड घ्यायचं आहे आणि जास्त पातळ लाटायचं नाही, आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. Shankarpali जाड असेल तर मग ती खुसखुशीत आणि छान लागते. आपल्याला शंकरपाळीची पोळी इतपत जाड ठेवायची आहे, म्हणजे मग ती आपल्याला खुसखुशीत लागेल तळल्यानंतर. आता आपण त्याचे फाका करून घेऊया. छोटे छोटे असेच करायचे आहेत, म्हणजे मग ते तळल्यानंतर चांगल्या फुगतात आणि छान लागतात. आकार छोटाच ठेवायचा आपल्याला. हे शंकरपाळ्या मी तयार करून घेतल्यात. आता आपण तळून घेऊया. मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल एकदम कडकडीत असं कडक गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मग शंकरपाळ्या आपल्या व्यवस्थित तळल्या जातील. तळताना गॅस थोडा मीडियम टू लो असा ठेवायचा आहे. आपण आता शंकरपाळ्या तळून घेऊया. यात आता मी थोडे थोडे करून शंकरपाळ्या घालून घेते. मीडियम टू लो असं आपल्याला गॅस ठेवून तळून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता आपण जाळ ठेवल्यामुळं लेअर बघा तुम्ही किती छान सुटले त्याला, मस्त दिसत आहेत. त्याच्यामुळं खुसखुशीत आणि छान Shankarpali होते. आपण जे प्रमाण वापरलं आहे शंकरपाळीसाठी त्याप्रमाणे केलं तर Shankarpali तुमची कधीच बिघडणार नाही. ही Shankarpali आपली लालसर अशी खरपूस तळून झाली आहे. आपण याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर ही आपली मस्त आणि कडक कुरकुरीत अशी Shankarpali तयार झाली आहे. नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.